नमस्कार, आज आपण विना योकपट्टीचं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत आणि बोटनेकमध्ये बघणार आहोत. म्हणजे खालच्या बाजूला याला योकपट्टी येणार नाही आणि वरती बोटनेकचं कटिंग करणार आहोत. बोटनेक म्हणजे छोटा गळा. मग ज्यावेळेस आपल्याला छोटा गळ्याचं कटिंग करायचं असतं त्यावेळेस आपले शोल्डर मुंढ्याची मापं बदलतात. तर ती मापं कशी घ्यायची, मुंढ्याचा आकार कसा द्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. सुरुवातीला आपण पॅटर्न बनवताना इकडच्या बाजूला 1 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. आज आपण हे 30 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतो. पॅटर्न बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. किचकटपणा पॅटर्न मधनं सगळा काढून टाकलेला आहे. कॅल्क्युलेशन तुम्हाला कुठेही करायचं नाहीये, आहे ती मापं फक्त तशीच्या तशी तुम्हाला पेपरवर ड्रॉ करायची आहे आणि पॅटर्न बनवून कटिंग करायचं आहे. आता ह्या रेषेवर आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आता हे बोटनेकचं आहे त्यामुळे सगळी मापं आपल्याला जास्त येतात. म्हणजे दरवेळेस आपण शोल्डर कमी असतं, बोटनेकमध्ये शोल्डरचं मुंढ्याचं माप आपलं वाढतं. मग आपण याच्या 30 छातीसाठी शोल्डर घेणार आहोत 5.5 इंच आणि जेवढं शोल्डर घेतलं तेवढाच मुंढा पण घेणार आहोत. मुंढा घेतला 5.5 इंच. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया आणि इथे घेणार छातीचा चौथा भाग. आता 30 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग येणार 7.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून घ्यायचं आणि हे सरळ खाली जोडून घेण्याचं. कमर घेराचं अंतर टाकण्याची तशी गरज नाहीये, पण छातीपेक्षा जर कंबर खूप बारीक असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे तुम्हाला मार्किंग करायचं आहे. आता मुंढ्याचा आकार देण्यासाठीची एक सोपी पद्धत सांगते. हे जे आपण मुंडा खोलीचं अंतर घेतलेलं आहे याच्या बाहेरच्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करा, आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आहे. हे अंतर वरती शोल्डरला जोडून घ्यायचं आहे. हे मुंढ्याला आकार देण्याची अगदी सोपी पद्धत आहे. हे आकार आपण जोडून घेतले. मग ह्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला 1 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे कोपऱ्यात आपल्याला आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्यासाठी ही जे आतला पॉइंट आपण केलेला आहे त्या आतल्या पॉइंट पासून आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा. अर्धा ते पाऊण इंच आपल्याला हे मार्किंग करायचं आहे आणि इथे गोलाकार द्यायचा आहे. म्हणजे हा आकार बरोबर वरतीपर्यंत चालला जातो. परत वरतीपर्यंत पूर्ण गोल हात फिरवण्याची गरज नाही, फक्त कोपऱ्यातच आपल्याला मुंढ्यांचे आकार द्यायचे आहे. याच्यासाठी आपण गळा खोली घेणार आहोत 3 इंच. आता गळ्याची उंची कमी आहे, गळ्याची उंची आहे 3.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4 इंच. हा चौकोनी बॉक्स बनवून घेते.
याला पाहिजे तसे तुम्ही बोटनेकमध्ये डिझायनर गळे बनवू शकता. मग त्यानंतर ह्या पॉइंटपासून हे झालं पॅटर्न आखून, मग टक्सचं मार्किंग कसं करायचं, कशा पद्धतीने जोडायचं हे सांगते. ह्या पॉइंटपासून आपण इथे घेणार आहोत छातीचा 10वा भाग. आता 32 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 3.25 इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4.5 इंचाचा. पेपरवर तुम्ही हे टक्सचं मार्किंग कपड्यावर केलं तरी चालेल. आता हा जो टक्स आहे हा टक्स आपल्याला शिवायचा आहे पूर्ण 1 इंच शिवायचा आहे कपड्यावर शिवताना. मग ह्या पॉइंटपासून इकडच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं, काच बटन पट्टीच्या बाजूला, फिटिंगच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि मुंढ्यात 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आपल्याला शिवायचा आहे अर्धा इंच आणि फिटिंगच्या बाजूचा टक्स शिवायचा आहे आपल्याला 0.25 इंच. मुंढ्यातला टक्स पण 0.25 इंच. मुंढ्यातला आणि फिटिंगचा टक्स आपल्याला सेम 0.25 इंचच शिवायचे आहे. आणि हे जे अंतर आपण इकडनं मार्किंग केलेलं आहे हे गळ्यापासून खाली तिरकस जोडून घ्यायचं. हे अंतर वाढवल्यामुळे काय होतं, ह्या टक्सचं शिवण झाल्यानंतर ह्या ठिकाणी खोलगट पफ अगदी छान पडतो, म्हणून आपल्याला हे अंतर वाढवून घ्यायचं आहे. ह्या ब्लाऊज शिवण करताना याला खालच्या बाजूला फक्त कमरेला जशी दुमडपट्टी देतो सेम तशीच दुमडपट्टी द्यायची आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग हे कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. पेपर पॅटर्नची ही अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पेपर कटिंग करून शिवता येईल अशी सोपी पद्धत आहे. आणि मुंढ्याचे आकार असेच द्या. आता आपण घडीचा पेपर घेतलाय, मागच्या मुंढ्याचा आकार कापून घेतला. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हा पुढचा भाग थोड्या वेळाकरता बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून जो हा 1 इंच आपण अंतर वाढवलेला आहे हे मागच्या भागातून काढून टाकूया. हे वाढवलेलं अंतर जे असतं ते फक्त पुढच्या भागासाठी असतं, त्यामुळे मागच्या भागात आपल्याला त्याची काही गरज नाही. आणि हे जर काढायचं राहिलं तर ब्लाऊज बिघडू शकतो, त्यामुळे हे काढायला विसरू नका. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसेल. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. आता इथे आपण गळाखोलीचं अंतर घेणार आहोत. गळाखोली आपण घेतली आहे 3 इंच, मागचा गळा आहे 3 इंचाचा, 3 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन 3.5 इंच. हा बॉक्स बनवून घेते. आता याला खालच्या बाजूला तुम्ही वेगवेगळे गळे डिझाईनचे बनवू शकता आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर आपल्याला ह्या पॉइंटपासून ह्या टक्सचं शिवण करायचं आहे. ह्या टक्सचं आडवं शिवण आपण करणार आहोत 3.5 इंच आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला करायचं आहे 4.5 इंच. हा पूर्ण टक्स आपल्याला शिवायचा आहे 1 इंच.
हा टक्स पण कसा शिवायचा याचाही व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला हा टक्स शिवताना ज्या अडचणी येतात त्या येणार नाही आणि तुमचा टक्स अगदी परफेक्ट शिवला जाईल. हे गळ्याचं कटिंग करून घेऊया. तुम्ही पेपर पॅटर्न परफेक्ट बनवा, तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. गळ्याचा आकार कापून घेऊया, मुंढ्याचा आकार कापून घेऊया. मुंढ्याचे आकार देण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि हे मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता हे पॅटर्न कपड्यावर उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं आहे. तुमचं कपड्याचं डिझाईन कसं आहे त्यानुसार ठेवायचं आहे. कपड्यावर हे पॅटर्न कुठेही वाढवायचं नाहीये. इथे जशी दुमडपट्टी देतो तशीच इथे दुमडपट्टी द्यायची आहे आणि आपल्या फोर टक्स ब्लाऊज प्रमाणेच हे टक्स आपल्याला शिवायचे आहे. आणि याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारचे बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.